नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ह्या का साहेब, त्यांच्या कामावर झाले 9 वर्ष झाले, माझं मालक काम करतात आणि मला वाकडं बोलायचं, मी काय खर्च पाणी देऊ शकत नाही. मग मी म्हणलं मला खर्च पाणी देऊ, माझी दोन लेकरं उजवा बाजूची कशानं, तर मला आडवं बोलायला लागले ते मी शापत देणार नाही म्हणून.
तुमच्या पतीचं नाव काय आहे? वय काय आहे?
माझं गुलाब रंदवे, गुलाब अर्जुन रंदवे, राहणार शिंदफळ टाकर.
अच्छा.
हा.
तुमच्या पतीला काय काय म्हणजे कुठे इजा झाली आहे, कुठे जखम वगैरे?
जखम ही बाजू पाक गेली आणि हे तर दोन्ही पायाला झाले आणि हे तर झाले बाबा. हा.
अच्छा. मग मालकांशी तुम्ही संपर्क केला, काय बोलणं होतं त्यांचं मालकांचं?
मालकांचे
मालक काय म्हणला तुम्हाला?
मालक मला देऊ शकत नाही म्हणलं पैसे. हा, दवाखान्याचा पैसे मी देऊ शकत नाही, तुम्ही भरा. तर मी काय म्हणलं, माझ्यानं काय भरणं होत नाही, माझी दोन लेकरं जगवायचे आहेत, मी कशानं भरू, मी रोजचं खुरपून खाते, माझं बाळ आजच कामाला आहे, धाब्यावर रोटी मारताय म्हणलं, मला काय देणं होत नाही घेणं होत नाही, तुम्हीच मला दिलं पाहिजे म्हणलं, मी अशी मागणी केली. हा.
किती वर्षापासून काम करत होता?
9 वर्षापासून.
काय म्हणून काम करत होता?
येटर काम करत होतो.
वेटर काम करत.
हा, येटर काम करत होतो.
काय सांगशील मित्र?
माझं फक्त एकच त्या मी दशरथ रणदिवे, वल्लाचा नाही, बोलता येत नाही. तो पण तेवढा खर्च द्यावा त्या मालकाने. माझ्या घरी एक महिना नव्ह 10 महिने पडू द्या, की बाकीचं माझ्या मी निस्तरतो, एवढंच म्हणणं आहे.
कोण कोण असतं घरामध्ये?
आम्ही चौघंच आहोत.
मग आम्ही चौघ जण, मी, वडील, एक बारका भाऊ आहे आणि भाचा असते आणि मम्मी. हां, मागणी आहे माझी, दुसरं काय मागणी नाही.
आमच्या पेशंटला नीट करायचं, आम्हाला काय करणं होत नाही त्यांनी.
जोपर्यंत हॉस्पिटलच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत एवढी करून द्यावी मला, बाकी काय नाही.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.